Lok Sabha निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. दोन टप्प्यातील मतदान आटोपल्यानंतर चार जून रोजी निकाल लागेल. त्यानंतर देशातील आणि महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं बदलणार आहेत. त्यात मोठा उलटफेर मिळण्याचे संकेत आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोण बाजी मारणार याची चर्चा रंगली आहे. प्रत्येकजण त्याचा अंदाज मांडत आहे. घोडा आणि मैदान आता जवळ आहे. चार जून रोजी निवडणुकीचा निकाल लागेल, पण त्यापूर्वीच एका मोठ्या चर्चेला तोंड फुटलंय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील असा दावा करण्यात येतोय. वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांचं याविषयीचं वक्तव्य पण चर्चेत आलं होतं. या प्रश्नावर शरद पवार यांनी पण उत्तर दिलं. एका मुलाखतीत त्यांना त्यांनी याविषयीचं मोठं विधान केलेलं आहे. पूर्ण बहुमत मिळणार आहे. इंडिया आघाडी लोकसभा निवडणुकीत मोठी मुसंडी मारणार असल्याचा दावा ते करतायत. या निवडणुकीत भाजपला आसमान दाखवणार असल्याचा दावा इंडिया आघाडीतील सर्वच पक्ष करतायत. महाराष्ट्रातील निकाल या निवडणुकीला दिशादर्शक असेल असे दावे करण्यात येत आहेत, तर दुसरीकडे भाजप पूर्ण बहुमताचा दावा करत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काँग्रेस नावाला पण उरणार नाही असा दावा केलाय. पन्नास जागांच्या आत हे सर्व गुंडाळले जातील आणि एन डी ए बहुमतानं तिसऱ्यांदा सरकार स्थापन करण्याचा दावा त्यांनी केलाय. अब की बार चारसो पार असा नारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय. कुठले पक्ष भाजपसोबत जातील सांगता येणार नाही. लोकसभेच्या निकालानंतर कुठला पक्ष भाजपसोबत जाईल हे मी सांगू शकत नसल्याचं शरद पवार यांनी या मुलाखतीत सांगितलं. पण सध्या महाराष्ट्रात जशी परिस्थिती आहे तशी परिस्थिती ओढावल्यास समविचारी पक्षांची मूठ बांधण्यात येईल. यासाठी आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करू. देशाला स्थिर सरकार देण्यासाठी एक समान कार्यक्रम तयार करू आणि जर संधी असेल तर तिचा पूर्ण फायदा घेऊ असं मोठं वक्तव्य त्यांनी केलं. म्हणजे केंद्रात समविचारी पक्षांचं सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करण्यात येईल हे त्यांनी स्पष्ट केलं. मग उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील? लोकसभा निवडणुकीनंतर देशातील आणि राज्यातील समीकरणं बदलतील. सत्तेच्या सारीपाटावरील चित्र वेगळं असेल. अनेक जण दिशा बदलतील असा दावा करण्यात येतोय. उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील असा दावा वारंवार करण्यात येतोय. यावर शरद पवार यांनी उत्तर दिलं की उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील याची अजिबात शक्यता नाही, अजिबातच नाही. उद्धव ठाकरे भाजप आणि मोदींसोबत जाणार नाहीत, नाहीत, नाहीत असं तीनदा पवारांनी या मुलाखतीत ठासून सांगितलं. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.